गेल्यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखेंचा अनपेक्षित पराभव झाला. या पराभवाचा धक्का जसा जिल्ह्याला बसला तसाच तो स्वतः विखेंनाही बसला. त्यानंतर त्यांनी दोन तीन महिने स्वतःच्या पराभवाची कारणे शोधली. त्यानंतर घरातून बाहेर पडत सुजय विखेंनी आपल्या पराभवाचा बदला विधानसभेला घेतला. थोरात लंके यांची सेट झालेली हवा त्यांनी अशी काही काढली की ती विरोधकांना परत भरताच आली नाही. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीही विखे परफेक्ट प्लॅनिंग करतायत. पडद्यामागून बऱ्याच घडामोडी घडतायत, मात्र त्या ना लंकेंना समजतायत ना थोरातांना. सुजय विखेंचा हा पार्ट थ्री कसा आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. लोकसभा व त्यानंतरची विधानसभा निवडणूक सगळ्यांनाच माहीत आहे. त्यात काय झालं हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आता गेल्या सहा महिन्यातली सुजय विखेंची सगळी भाषणं पाहिली तर त्यात एक वाक्य कायम ऐकायला मिळतंय. ते वाक्य म्हणजे हिशोब चुकता करणार किंवा मी सगळ्यांचा हिशोब करणार. आता हा हिशोब कोणता, तर लोकसभेतील पराभवाचा. सुजय विखे हे पहिल्या टर्ममध्ये खासदार होते. त्यांनी कामेही केली होती. विखे पराभूत होतील अशी तीळ मात्र शक्यता नव्हती. मात्र शेवटच्या टप्प्यात गणित बिघडलं. विखे विरोधातले नॅरेटिव्ह, फोन न उचलण्याचा मुद्दा, स्थानिक नेत्यांना विचारात न घेण्याचा मुद्दा, ही सगळी भट्टी विरोधकांनी परफेक्ट जमवली. राजकुमार आणि सामान्य हा प्रचारही चांगला करण्यात आला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे विखेंसोबत दिसत होते त्यातील अनेकांच्या गद्दारीची चर्चा नंतर रंगली. स्वतःसोबतचे भेदी विखेंना ओळखता आले नाहीत आणि जे व्हायचं तेच झालं. विखेंचा पराभव झाला, तो त्यांच्या जिव्हारीही लागला. परंतु त्यांच्या यंत्रणेने नंतर या पराभवाची परफेक्ट कारणे त्यांना पटवून दिली. दक्षिणेतील सहा विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी काढण्यात आली. त्यातून आपले कोण व गद्दार कोण याचा ताळमेळ बसवण्यात आला. सुजय विखे त्यानंतर चार पाच महिने शांत बसले. परफेक्ट नियोजन केलं आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीची धुरा खांद्यावर घेतली. पहिलं टार्गेट ठरलं ते संगमनेर, दुसरं टार्गेट होतं खासदार लंकेंचं पारनेर. लोकसभेला झालेल्या चुका व माणसे ओळखण्यात झालेली चूक विधानसभेत झाली नाही. काही स्थानिक नेते खड्यासारखी बाजूला ठेवण्यात आली. सुजय विखेंनी प्लॅनिंगने केलेल्या चाली यशस्वी ठरल्या आणि अशक्य वाटणारे दोन पराभव विखेंनी करून दाखवले. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची चाळीस वर्षांची सत्ता सुजय विखेंनी चाळीस दिवसात हिसकावली. शिवाय ज्या पारनेर तालुक्यामुळे निलेश लंके खासदार झाले त्याच पारनेरमध्ये सुजय विखेंनी खासदार पत्नी राणी लंके यांचा दणदणीत पराभव केला. विखेंनी बदला पूर्ण केला. आता लोकसभेचा बदला विधानसभेत पूर्ण झाला असं राजकीय विश्लेषकांना वाटू लागलं. मात्र त्यानंतरही सुजय विखे अशांत दिसले. सुजय विखे गेल्या सहा महिन्यांपासून सारख्याच मूडमध्ये आहेत. आता गेल्या पंधरा दिवसांपासून ते पुन्हा दक्षिणेत ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेत. सुरुवातीला पाथर्डी, त्यानंतर नगर शहर, त्यानंतर श्रीगोंदा व आता दोन दिवसांपूर्वी ते पारनेरमध्ये काही कार्यक्रमात दिसले. या सगळ्या कार्यक्रमाच्या क्लिप बघितल्या तर पुन्हा तोच डायलॉग ऐकायला मिळाला, आगामी काळात हिशोब चुकता करणार. भाजपने नुकतीच त्यांच्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांची निवड केली.
जिल्हाध्यक्षांची निवडही येत्या पंधरा दिवसात होईल. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या सगळ्या निवडणुका एकामागून एक होत आहेत. विधान परिषद व शिर्डी देवस्थान अध्यक्ष या निवडीही येत्या वर्षभरात होतील. या सगळ्या निवडणुकांसाठी सुजय विखे पुन्हा आपला हिशोब चुकता करणार अशी त्यांची बॉडी लँग्वेज सांगते. श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगाव येथील कार्यक्रमात त्यांचं भाषण बरंच काही सांगून गेलं. ते म्हणाले, श्रीगोंद्यामुळे माझा पराभव झाला हे सत्य आहे, पण मी जनतेवर नाराज नाही. तालुक्यातील काही नेत्यांवर विश्वास ठेवल्याने व त्यांच्याशी जवळीक ठेवल्याने माझे वाटोळ झाले. त्यांनी पाठीत खंजीर खुपसला, त्यांची यादी मनात आहे. त्यांचा हिशोब आगामी निवडणुकीत नक्की चुकता केला जाईल. डॉक्टर विखेंचं टार्गेट पुन्हा ठरलंय. सुजय विखेंचा हा पार्ट थ्री पहिल्या दोन पार्टपेक्षा जास्त घातक असेल असं नियोजन झाल्याचं दिसू लागलंय. थोरात लंकेंसारख्या ज्या नेत्यांनी समोरासमोर विरोध केला त्यांचा पराभव विखेंनी केला. आता पडद्यामागून ज्यांनी गद्दारी केली त्यांचा हिशोब स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पूर्ण करायचा याचं परफेक्ट प्लॅनिंग विखेंनी केल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. त्यातही पारनेर, श्रीगोंदा, राहुरी, पाथर्डी, शेवगाव या पाच तालुक्यात विखे काहीतरी खास नियोजन करतायत असंही बोललं जाऊ लागलंय. या तालुक्यात आगामी काही महिन्यात सुजय विखे कदाचित रोज दिसतील. प्रश्न फक्त हा आहे की सुजय विखेंचं हे वादळ थोरात, लंके, तनपुरे, ढाकणे, जगताप, नागवडे यांना थोपवता येईल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.